नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो किवळच्या मैदानामध्ये. अ, बरेचसे नंदी या मैदानात दाखल झालेले आहेत. भाग एक, भाग दोन आपण पाहिलाच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल झालेले आहेत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चांगलं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मथुर एक हजार एक पण दाखल झाला बघा किवळ मैदानामध्ये. वेगाचा बादशाह मथुर. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र गाजवलेला आणि रुस्तमे हिंद केसरीचा मानकरी म्हणजे आपला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पण आलेला आहे बघा किवळच्या मैदानामध्ये. दादा, कसं काय आज नियोजन? ड्रायव्हरने केलं बाहेर.
नमस्कार.
काय म्हणताय आज भागातलं मैदान?
हो, हाय, छान मैदान आहे.
हा.
आली सगळेजण आली ती, बघू आता.
बर, अं, मला वाटतं तुमच्याच गाडीतून मागच्या वर्षी आलेलं किवळ मैदानाला.
हो, आला होता.
अं, आज कसं काय आपल्या सुंदरचं आज तावात दिसतोय एकदम.
हाय, छान बैल आला.
कारण मला वाटतं गॅप आराम दिलाय तुम्ही बरेच दिवस, कारण मोठं मैदान म्हटलं की तुम्ही त्याला आराम देता शंभर.
गॅप न
आज कुणासोबत पळणार आहे कसं?
बक्का सोडून द्या.
बकासूर आणि सुंदर पळणार आहे.
सुंदर.
पहिल्यांदाच ही जोडी झाली का कसं काय यापूर्वी?
नाही, एकदा पळावली होती. बैल बघ, बैल बघ उठला.
बर, यापूर्वी कुठे पळाली कसं?
पुण्याला पळावली होती, दोन नंबर झाला होता.
पुण्याला पळाली. बर बर, कसं काय नियोजन कसं झालं काय म्हणजे मोठं?
झालं, ड्रायव्हरांचा फोन आला, आपली गाडी पळवायची, बैल कोणाला देऊ नका.
बर बर
बबला ड्रायव्हर हाणतोय ना, आमचाच बैल हाणतोय, ते बी तोच पळवतोय.
बर बर बर, त्यामुळे दोन्ही ड्रायव्हर एका असून समीकरण जुळून आलं.
त्यामुळे ती म्हणले कोणाला काय म्हणू नका, म्हणले देऊ नका बैल, म्हणजे गाडी आपली पळवायची.
बर बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा. नक्कीच ही गाडी गुलालात राहील आज.
धन्यवाद.
नमस्कार.
काय म्हणताय आज शंभूला आणलं, कुणाला आणलंय आज कसं?
शंभू सरपंच.
बर बर, दोन्ही आणलेत. कसं पैरे कसे असणार आहेत काय?
आज अ, शंभू आणि रायफल.
शंभू आणि रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी.
अं, फ्लॅटचे मानकरी.
बर, तीच जोडी त्या मैदानाची.
हा, तीच जोडी.
हां, आणि सरपंच
आणि समाधान पत्रेवाल्याचा माणिक आणि सरपंच.
माणिक आणि सरपंच. चांगले पैरे आहेत दादा, शुभेच्छा तुम्हाला.
चांगले.
छत्रपती संभाजीनगरचा रुस्तम पण दाखल झाला बघा या किवळच्या मैदानामध्ये. आणि मागचा कुठला बैल? कोहिनूर. कुठला? कोहिनूर संभाजीनगरचाच आहे का? एकत्र पळणार आहेत का? चालतंय, शुभेच्छा. दादा. छत्रपती संभाजीनगरचा कोहिनूर पण दाखल झाला बघा आज या किवळच्या मैदानामध्ये. यापूर्वी कुठे पळाले जोडी ही, का तुमच्या भागातच पळाले?
तिकडं आमच्या भागात.
या भागात पहिल्यांदाच आलाय?
नाही, चार पाच वेळेस आलो.
चार पाच वेळा आलाय. बरं बरं, चालतंय, चला. कनेरखेडचा माणिक सुद्धा दाखल झालाय बघा या किवळच्या मैदानामध्ये आणि आज शेवाळ्याबांच्या बावऱ्यासोबत पळणार आहे माणिक. गाव कोणतं तुमचं?
सासवड.
सासवड. कोणतं बैल आणलाय का?
बादल आणलाय.
मित्रांनो, सासवडचा बादल आलाय बघा या किवळच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे आज कसं काय?
वार आहे इथं वरचं, घाटावरचं.
घाटावरचं काय नाव आहे का बैलाचं?
हा.
गाव कुठलं आहे बैलाचं काय त्या पायऱ्या?
वरचं घाटावरचाच बैल आहे, कोरेगावचा.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मोठ्या मैदानामध्ये कायम गुलालात असणारा आपला संपार संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका लकी शेट पण दाखल झालाय बघा आज या किवळच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
आज काय दोन्ही मॅगी आणि नकरा दोन्ही आणलेत, कसं काय मॅगी कुणासोबत पळणार आहे आज?
हो, मॅगी नाकर दोन्ही आले. थोड्या वेळात दिसेलच सगळे पैरे.
भैया पण सस्पेन्स ठेवायला लागले म्हटल्यावर अवघड आहे.
नाही, सस्पेन्स ठेवण्यागत काय नाही. मॅगी आणि आपला हाय महबूब आहे आपला ह्यांच्याकडे बा- बावड्याकडचा तुषार घोरपड्यांचा आणि नखऱ्या आणि अं, आप- अं, हे अं, निंबाळकर सरांचा सुंदर.
बर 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 आणि नखरे सुंदर. अरे वा, एक नंबर. आणि पैरा कसा जुळून आला ते सांगा मेन म्हणजे.
काय तुमच्या सगळ्यांच्याच प्रेमामुळे पैरे जुळलेत.
बर.
हा
आणि मॅगीची तब्येत बरी आहे का, म्हणजे आता व्यवस्थित आहे का?
हा आता आज आणलाय, आता आहे व्यवस्थित आहे.
बर
आज कळलं आता पळताना लक्षात येईल, पण झालाय क्लिअर झालाय बऱ्यापैकी एकदम.
बर, चाल चालतंय भैया, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज हरण्याला आणलंय,
हो, आज हरण्याला आणला कराडला.
दाट मैदान नाही का झाली जरा असं वाटतं ते, म्हणजे तिसरं मैदान आहे मला वाटते दोन आठवड्यात.
नाही, तिसरं मैदान. त्या दिवशी मी जो सरदारला बैल दिला होता, एक मित्रत्वाच्या खातीर दिला होता, कारण सरदारचे मालक हे भिवंडीचे आपले चांगल्यापैकी मित्र, आणि मी नेवरीला पळून सुद्धा मग कुठेशीन तरी एक शब्द टाळायचा नव्हता, त्याच्यासाठी पलवला होता.
बर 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 बर
पण आता त्या दिवशी पलवला जो, त्याच्यानंतर आता म्हणजे एक पाच दिवसाचा तर गॅप आहेच आहे, काही अडचण नाही आज.
आहेच आता फ्रेश आहे एकदम.
हा, बैल फ्रेश आहे. त्या दिवशी थोडासा दबाव होता.
मित्रांनो, महान भारत केसरी हरण्या सुद्धा आलाय बघा या केवळच्या मैदानामध्ये. आज वादळ आणि हरण्या पळणार आहे.
हो, शंभर टक्के आज वादळ
जेव्हा जेव्हा गाडी पाहिले तेव्हा गुलालात आहे.
तेव्हा गुलाला बघू, आज गुलाल घेण्याचेच आम्ही प्रयत्नाने तो पैरा केलेला आहे आणि बघूया.
आज काय अपेक्षा आहेत गाडीकडून? बर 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 चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मेमनानांचा राजा सुद्धा दाखल झाला बघा आज या किवळच्या मैदानामध्ये. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका आणि बबनदादा लासुर्णे यांचा रोमन सुद्धा दाखल झाला बघा आज या किवळच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
वाणिजवाडी,
तालुका जिल्हा?
सातारा.
सातारामधलेच. बरं, कोणती बैल आणलेत काय?
तो महेश माने वांजवाडीकरांचा तेजा आणि वांजवाडीकरांचा रणवीर.
तेज आहे. बरं बरं, एकत्र पळणार आहेत का?
एक आज नाही कोडून आहे, ती कोडून आहे, तो वेगळा माझा.
वेगळे वेगळे पैरे आहेत. बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हिंद केसरी सर्जा पण दाखल झालाय बघा या किवळच्या मैदानामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका आणि भयान वेगाचा बैल म्हटलं जातं याला, म्हणजे सुंदर पण दाखल झालाय बघा. दोन्ही पण पैरे टॉपचे. दादा काय तुम्ही जास्त बोलत नाही कॅमेरा समोर? हा नाना कुठे आहेत?
ना तिकडे मोर गेले.
बर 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 चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय म्हणताय आज, कसं काय रोमनचं नियोजन?
आहे की झाले नाही.
नियोजन झालंय खट. बाबा नाही आले?
नाही येते.
येते ते. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. सप्त हिंद केसरी सुंदर पण दाखल झाला बघा आज या किवळच्या मैदानामध्ये आणि त्यांच्याच घरचा साज म्हणजे वजीर पण दाखल झालाय बघा. आणि आज वजीर आणि लकी शेट पळणार आहेत. सुंदरचा पाय सुंदरचा पायरा थोड्या वेळात कळेलच आपल्या. जावणीचा रुस्तम पण दाखल झालाय बघा. मित्रांनो, मुंबईचा वादळ पण दाखल झाला बघा किवळ मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे आज? हरणे. आणि आज महान भारत केसरी हरण्यासोबत आणि वादळ पळणार. काय म्हणताय, आज सुंदरला आणलंय?
हो, आणले.
कसं वाटतंय मैदान एकूण फाट्या वगैरे? चांगलं मैदान.
पावसाने साथ दिली पाहिजे, मैदान चांगलं आहे.
आणि तात्या बरेच दिवस विश्रांतीवर होता सुंदर, म्हणजे मोठं मैदान म्हटलं की जरा विश्रांती असतेच.
थोडं मोठं नाही असं बैल आपला.
आणि वजीरचा पण पायरा स्टॉपचा आहे तात्या.
हो आहे.
आणि सुंदर कुणासोबत पळणार आहे हे प्रेक्षकांना कळेल का?
दोन पळता पळताना पळताना दिस.
चालतंय. संभाजीनगरच्या लक्षासोबत पळणार आहे. माळशिरसचा सरदार सुद्धा दाखल झाला बघा आज एक किवळीच्या मैदानामध्ये. कसं काय आज कुणासोबत पळणार आहे? बालमा कुठला? सातारा एक्सप्रेस. जबरदस्त जोडी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पिस्टन बावीस अकरा पण दाखल झाला बघा आज या किवळच्या मैदानामध्ये. मित्रांनो, जाधववाडीचा बलमा आणि बुलेट पण दाखल झालाय बघा, घरचा साज आलाय किवळच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. कोणते बैल आणलेत काय?
रुद्राणी हरण्या.
मित्रांनो, संभाजीनगरचा हरण्या आणि रुद्र आलाय बघा या किवळच्या मैदानामध्ये. आज एकत्र पळणार आहेत का?
हो.
जात कोणती ह्या दोघांची? हे जे मिक्सर आणि हे जे मैसूर आहे का?
हे मिक्सचर आहे.
खिलार. बर बर, चालतंय, शुभेच्छा. भाऊ, गाव कोणतं तुमचं?
सचेगाव.
बैल कोणता आणलाय कसं काय?
सरदार.
सरदार. मित्रांनो, चचेगावचा सरदार आलाय बघा आज या किवळच्या मैदानामध्ये. अं, मालकांचं नाव काय?
मुकेश पाटील. पण
बर बर. आज कसं काय पायऱ्याचं नियोजन कुणासोबत?
नियोजन शेटच आले त्यांनीच केलं.
बरं बरं, त्यांनी केलंय. चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
कात्रज बिलरवाडी.
कात्रज. कोणता बैल आणलाय काय, नाव काय?
राणा.
राणा. मित्रांनो, कात्रजचा राणा सुद्धा दाखल झालाय बघा आज या किवळच्या मैदानामध्ये. अं, दादा कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
नियोजन छोट्या ड्रायव्हर का बैल आहे त्याच्या त्याच्याबरोबर नियोजन आहे.
बर बर बर. त्यांच्या कोरायला असतो का बैल?
नाही, बैल आपला खालीच असतो पुण्यात, आपल्या घरीच असतो बैल.
बर बर बर. कुठे कुठे राहिलंय, अं, म्हणजे मैदान कुठली कुठली झाली?
भरपूर मैदान तसं आदत वयात महाराष्ट्र चॅम्पियन बिम्पियन झालेलं आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
फोन शिरस.
कोणशिरस. कोणता बैल आणलं, नाव काय?
हा शिवा.
मित्रांनो, कोणशिरसचा शिव आलाय बघा. कुणासोबत आहे आज पायरा?
आज आपला पायरा वडकीतला बैल आहे, शेटला शेटनं पायरा केला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय म्हणताय आज बाय बायजाला आणलंय?
हम्म.
मित्रांनो, भारत केसरी बायजा पण दाखल झालाय बघा आज किवळच्या मैदानामध्ये. त्या दिवशी मैदान झालं, दोन नंबर केलं ना?
हो.
अं, कुठं बारामतीची येते ना?
नाही नाही, तिथं तरडोलीत एक नंबर केला आणि त्या नेऱ्याला दोन नंबर केला.
बर.
बर.
आता सध्या म्हणजे एक आठवड्यात दोन गुलाल झाले म्हणावं लागेल. आज कसं काय बायजेचं नियोजन कुणासोबत आहे काय?
आज बागडसोबत आहे.
बागड, हिंद केसरी बागड सोबत. यापूर्वी पाहिले का बागड आणि ही जी जोडी कुठे?
हो, पळाली. त्या त्यांच्याच मैदानात पळाली होती ह्याला.
बर बर. बायजे आता तब्येत व्यवस्थित ना एकदम? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
गाव आमचं डोरलेवाडी, जारकडवाडी, बारामती.
बारामतीच आलाय. कोणतं बैल आणलंय काय, नाव काय?
ही आपण लोणावळा एक्सप्रेस हरण्या आणला आता आपल्याकडे डोरलेवाडी, नागे ग्रुप डोरलेवाडी.
बर बर बर. मित्रांनो, लोणावळा एक्सप्रेस हरण्या आलाय बघा. अं, कसं काय आज हरण्याचं नियोजन कुणासोबत आहे काय?
हरण्या इथल्या किवळच्या बाजूसोबत.
बर बर. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच पहिले?
नाही, पहिल्यांदाच आहे.
तुमच्याकडे आलाय का बैल आता?
हो, बैल आता डोरलेवाडी ते नागे ग्रुप डोरलेवाडी.
बर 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 बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अंधारवाडीचा महाराज सुद्धा दाखल झाला बघा किवळच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे महाराज? गरुडा कुठला? सचिन मामांचं. बर बर.
गाव कोणतं तुझं?
सोनवरी,
सोनवडी, तालुका जिल्हा पुणे.
पुरंदर तालुका, पुणे.
बरोबर, पुण्यास आलाय. कोणतं बैल, नाव काय?
महाकाल.
महाकाल. मित्रांनो, पुरंदरचा महाकाल आलाय बघा किवळच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार महाकाल?
आज शिवराज कराड यांचा झिरो झिरो एक लख.
इंग लखन सोबत का? बरं बरं, चांगला पायरा आहे आज. चालतंय, शुभेच्छा दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
लिंबू.
निंबूत. कोणता बैल आणलाय काय?
नखऱ्या आणि मॅगी.
मित्रांनो, गौतम बायांचा नकऱ्या आणि मॅगी पण दाखल झालाय बघा आज या किवळच्या मैदानामध्ये. कसं काय आज कोणासोबत आहे नियोजन मॅगीचं?
नाही सांगतो.
नाही का? बरं बरं. मित्रांनो, भैयांना माहीत असेल, भैया येतीलच थोड्या वेळात मैदान. गाव कोणतं तुमचं?
मांढरदेवी,
मांढरदेवी, तालुका जिल्हा?
तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं बरं. को नाव काय आहे बैलाचं?
निशान.
निशान. मित्रांनो, मांढरदेवीचा निशान आलाय बघा या किवळच्या मैदानामध्ये. हो, गाव कोणतं तुमचं? झरे. बाव बावरे तिथलाच होता ना झऱ्यातला आधी? बर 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 बर. नाव काय आहे? बच्चे. मित्रांनो, झरेकरांचा बच्चा आलाय बघा या किवळच्या मैदानामध्ये. कसं काय आज कुणासोबत पळणार आहे नियोजन? कुणासोबत, कुठल्या बैल आहे? बरं बरं, झऱ्यातलं आहे. चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? नाशिकवरून आलंय. कोणतं बैल आणलंय काय? L P. मित्रांनो, नाशिकचा एल पी आलाय बघा आज या किवळच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आज?
सप्त हिंद केसरी.
सप्त हिंद केसरी भारत सोबत. दणदणीत पायरा आहे आज. पहिल्यांदाच जोडी पळते का यापूर्वी पाहिले? कसं काय नियोजन कसं झालं काय?
आपण आपण.
बर बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय म्हणताय, कोणता बैल आणलाय आज?
आज बादलच आणला.
बादल. मित्रांनो, वाटेगावचा बादल पण आलाय बघा आज या किवळच्या मैदानामध्ये. आज कसं काय बादलचं नियोजन कुणासोबत आहे काय?
आज बादल त्यात रस्त्यात पक्षा.
पक्षासोबत आहे. पक्षाने बादल पळणार आहे.
हम्म.
पहिलवानला आज पण नाही आणलं तुम्ही?
पहिलवान अजून जरा नादुरुस्त आहे.
बर बर बर. तरी कधी दिसेल आम्हाला मैदान?
पंधरा दिवस तरी जायला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
जाधववाडी.
जाधववाडी. कोणतं बैल आणलं काय, नाव काय त्याचं?
टायगर आणि सर्जा.
टायगर. मित्रांनो, जाधववाडीचा टायगर आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. जाधववाडीचंच आहे का?
हा, जाधव साहेब, जाधव.
बरं बरं. एकत्र पळणार आहे का दादा? कसं काय?
नाही, पहिले.
वेगळे वेगळे पैरे. कसं काय ह्याचं नियोजन?
डायरीच्या बैला.
डायरीचे. आणि हा टायगर काय कलर बघून कुठली जात कुठली आहे ह्याची, कसं काय?
त्याचं पण डायरीच्या बैला. सलगरी.
सलगरी आहे काय? कुठे कुठे राहिलंय टायगर?
टायगर वडकीत राहिला, परत पैशाच्या मैदानात राहिला, परत शक्यतो बाहेर काढला नाही आजकाल.
बर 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 बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुझं?
तामसने पाटण.
पाटणवरून. कोणता बैल आणलाय काय?
शिवा.
शिव. मित्रांनो, पाटणचा शिव आलाय बघा या किवळच्या मैदानामध्ये. तर दादा, काय म्हणताय, आज तेजाला आणलाय?
नमस्कार. हो, आज जवळच मैदान आपलं.
बर बर, गावचं मैदान, गावच्या शेजारचं.
हो, गाव शेजारचंच आहे.
मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र गाजवलेला म्हणजे उगलेवाडीचा तेजा पण दाखल झालाय बघा आज या किवळच्या मैदानामध्ये. अं, दादा, कसं काय आज अं, अं, कोणासोबत पळणार आहे? संभाजीनगरच्या अर्जुनसोबत तोच पायरा आहे.
तोच आहे.
बर बर. कशी पाहिली जोडी, काय स्पीड वाटतं त्या जोडीचं?
नाही, गाडी पारत एक नंबर केलेली गाडी पळते चांगली दोघं पण आपले.
हां, चांगली पळते ना.
हो.
आणि दोन्ही पण बैल सेम हाईटची झाली,
हा, आणि कडे दोन्ही पण दोन्ही खांदे फिट आहे ते.
म्हणजे पब्लिकनं लागली तर काय टेन्शन नाही मग.
पब्लिकने कुठनं पण गाडी होते, काय टेन्शन.
बर बर. आज काय अपेक्षा आहेत आज?
काय आपलं जर इथं राहावं आपली गुलाला, काय आपलं काय तसंच आहे रोज.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय म्हणताय, आज लकीला आणलाय?
आणलाय की आज.
आज कसं काय लकीचं नियोजन कुणासोबत आहे?
मांगडे त्यांच्या वजीर बरोबर.
वजीर सोबत आहे. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
आज पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळते. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, शेवाळ्यावांचा बावऱ्या सुद्धा दाखल झालाय बघा या किवळच्या मैदानामध्ये. दादा कसं काय आज कुणासोबत पळणार काय? माणिक कुठला? कनेरखेडच्या माणिक सोबत. पहिल्यांदा पळते का जोडी, यापूर्वी पाहिले? बर बर, चालतंय, शुभेच्छा. हो, कळंबीचा सरपंच आणि शंभू पण दाखल झालाय बघा या किवळच्या मैदानामध्ये. दादा काय म्हणताय आज? पैरे पण टॉपचेच आहेत, कारण अं, रायफल आणि सरपंच सोबत कोण आहे?
आहे, ठीक आहे आपल्या. आपला समीर बायांचा माणिक आहे.
माणिक आहे.
हो.
दोन्ही पण चांगली टॉपची बैल आहेत आणि आपली तर बैल काय गोलालाच आहेतच.
आहे आहे.
<laughs> कसं वाटतंय मैदान, काय अपेक्षा आहे आज बैलांकडून? मोठ्या मैदानात कधी नाराज करत नाही तुम्हाला.
नाराज तर नाही केलेला आजपर्यंत.
हा, चालतंय, शुभेच्छा.
पाहू आता काय होतंय काय नाही.
चालतंय. निवांत. आज कसं काय, आज कुणाला आणले काय?
आज वाद.
वादळ आणले. आणि यापूर्वी जोडी पाहिले का हरण्यान वादळची?
हो, भरपूर वेळा पळाली.
कुठे पाहिले? बिनजोडला पाहिले का तिकडे?
नाही, बिनजोडला दोन वेळा पळाली, मैदानात चार वेळा पळाली, चार पाच वेळा पळाली.
बर बर बर, गुलालामध्ये आहेच.
हो, बोलायला कंटिन्यू.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
आता तेरा तारखेला पळाली, एक नंबर केला होता.
बर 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 बर, आसूल. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला.